दिवाळी हा भारतीयांचा सर्वात आवडता सण. कालौघात हा सणही बदलला, पण दिवाळीचं महात्म्य, मांगल्य आजही तसंच आहे. दिवाळीविषयी एक खूपच सुंदर लेख वाचण्यात आला, तर विचार केला आज गप्पा गोष्टीवर तोच तुमच्यासोबत साझा करावा. तर असं म्हणतात की पावसाळा संपत आला आणि दिवाळी जशी जशी जवळ येते ना, तसं तसं आकाशाचा रंग पलटू लागतो. संध्याकाळच्या वेळी बघितले तर आकाशात ढग दिसतात, पण ते मावळत्या सूर्याच्या तेजात न्हावून निघालेले आणि सोनेरी कणांचे असतात. ते तिथे असतात, पण त्यांचे अधिराज्य संपलेले असते आणि ते आपले उगीचच रेंगाळत आहेत असे वाटत असते. चातुर्मासात वास्तविक कितीतरी सण येतात, पण दिवाळीची गंमत कुठल्याच सणाला नाही. मंगळागौरीची जागरणे, गणपतीची आरास आणि उत्सव, हादग्याची गाणी हे सगळेच कार्यक्रम आपापल्या परीने गाजणारे असतात. तरी पण दीपोत्सवाची गंमत त्या कशातच नसते. मग जेव्हा नवरात्र संपून दसरा उजाडतो तेव्हा दिवाळी खरेच जवळ आली असे वाटून सगळेजण तिची वाट पाहायला लागतात. कोजागिरीचे चांदणेमध्येच नवोढीची हुरहुर वाढवून जाते. एखादी माहेरची बोलविणे यायची वाट पाहत असते, तर माहेरी आलेली पती दिवा सणाला येणार म्हणून दिवस मोजत असते. माणसे एक एक दिवस सुखाच्या अपेक्षेने मोजत बसतात. म्हणून तर सूर्याला दिनमणी हे नाव मिळाले नसेल ना? काय वाटतं तुम्हाला? तर अश्विनात धनत्रयोदशी येते, बायकांची न्हाणी होते, मुलांकरिता फटाके येतात, पण त्यातून तेलवात होते. त्या रात्री प्रथम दिवे लागतात. तरी देखील खरी दिवाळी दुसऱ्या दिवसापासून म्हणून घरात तण सुरूच असते आणि रात्री उशिरापर्यंत घरात बायकांची कामे आणि पुरुषांच्या गप्पा आणि पत्ते गाजत असतात. मोठे माणसांबरोबर आपणही जागत राहावे असे मुलांनाही वाटते. वडील माणसे त्यांना सारखी म्हणत असतात, अरे उद्या लवकर उठायचे आहे, तुम्ही आज लवकर निजा रे. पण ते काही ऐकत नाही, कारण त्यांना दिवाळी कशी येते ते पाहायचे असते. गेले कित्येक दिवस ताईला आणि बाबूला दादा सांगत असतो की दिवाळी ना आज स्टेशनपर्यंत आलीये, आता आज ती पुढे वाढून गल्लीपर्यंत आलीये, आज तर दाराबाहेरच्या आंब्याच्या झाडापर्यंत सुद्धा पोचली आणि आता उद्या ती घरात येणार आहे.
ती घरात कशी येते ते ताई बाबूला पाहायचे असते, म्हणून ते दोघे पायरीवर जागत बसतात. ते वडील माणसांचे ऐकत नाही, पण झोप त्यांचे न ऐकता त्यांचेवर हळूहळू आपले हातपाय पसरते. पण जे दिवाळीचे आगमन त्यांना जागतेपणी दिसत नाही ते त्यांना स्वप्नात दिसतात. पंख पसरून आणि एका हातात आकाश दिवा आणि दुसऱ्या हातात फुलबाजी घेऊन दिवाळी परीच्या रूपात झेपावत येताना त्यांना दिसते. तर दुसऱ्या दिवशी असतं लक्ष्मीपूजन. घरदारावर लक्ष्मीची कृपा असावी, दिवाळी सुख समृद्धीची जावी म्हणून लक्ष्मीची सागर संगीत पूजा त्या दिवशी व्हायची असते. आणि पूजेपूर्व तयारी म्हणून सडा सम्राजन करून तिच्या स्वागताकरिता रांगोळी काढायचे काम घरातल्या मोठ्या मुलीचे किंवा सुनेचे असते. मग तिसऱ्या दिवशी पाडवा येतो. त्या दिवशी मुलगी वडिलांना ओवाळते आणि ओवाळणी घेते. आणि दुसरं महत्त्व असते ते पत्नीने पतीला ओवाळून त्याच्याकडून ओवाळणी घ्यायची. गृहिणी या नात्याने तिने वर्षभर त्याचे घर सांभाळलेले असते. त्याच्याबद्दलची जाणीव व्यक्त करायची त्याला ही संधी मिळते. आणि जेव्हा एखादा नवपरिणीत दंपतीला पाडवा साजरा करायचे असतो तेव्हा संधी साधून आसपास कोणी नाही असे बघून एका हातातून एक अंगठी हळूच दुसऱ्या एका नाजूक बोटात सरकते. मग चौथा दिवस असतो भाऊबीजेचा. भावाला आंघोळ घालायची, जेवायला घालायचे आणि ओवाळायचे असते. पण एखाद्या वेळी असे घडते की बहीण वाट पाहून थकते, पण भाऊ काही येऊ नाही पावत. शेवटी ती चंद्रालाच भाऊ समजून ओवाळायला जाते. तिला भास होतो की चंद्र हसतो आहे आणि ते खरेच असते, कारण तिचा भाऊ अचानक येऊन मागे उभा आहे ते चंद्र पाहत असतो. तिला चाहूल लागते आणि ती मागे पाहते, तो भाऊ मोठ्याने हसत असतो आणि तिला पण हसू फुटतो आणि त्यांच्या आनंदात चांदोबाही सामील होतो. तेव्हा त्यांचा आनंद गगनातही मावत नाही. तर असे हे दिवाळीचे दिवस असतात. मग तुम्ही दिवाळी ही आपल्या घरात येणार याची तयारी करून घेतली की नाही? लवकर लवकर लागा बरं तयारीला, दिवाळी जास्त दूर नाही. तसे पण दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. भगवान बुद्धने म्हटले आहे, आपो दीपो भव, म्हणजे तुम्ही स्वतःचं प्रकाश रूप व्हा. सगळे वेद व उपनिषद हेच सांगतात की तुम्ही सारेच प्रकाशमान आहात.
तुमच्यापैकी कोणी प्रकाशित झाला आहात तर कोणी अद्याप व्हायचे आहेत, पण सर्वांमध्ये प्रकाश देण्याची क्षमता आहे. दिवाळीच्या दिवशी आपण सारे अंधकाराला दूर करतो. अंधकार मिटवण्यासाठी केवळ एक तिरी पुरेशी नाही, त्यासाठी पूर्ण समाजाला प्रकाशित व्हावे लागेल. प्रत्येक सदस्याला प्रसन्नचित व्हावे लागेल. म्हणून प्रत्येक घराला प्रकाशमान व्हावे लागेल. आपल्या सर्वांच्या आयुष्यात आचरावी लागेल ते म्हणजे माधुर्य. इतरांना केवळ मिठाई वाटू नका, तर सगळ्यांना तो गोडवा वाटा. दिवाळीचा सण आम्हाला हेच सांगतो की जर कुणाबद्दल मनात काही आढीताण असेल तर फटाक्यासारखी त्याला उडवून लावा आणि आयुष्याची परत नव्याने सुरुवात करून हा खूप सुंदरसा उत्सव साजरा करा. तर येत्या दिवाळीत आपण सारे प्रार्थना करू व आभार व्यक्त करूया. या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात समृद्धीचा दरवळ असो व सर्व लोकांना प्रेम, आनंद व विपुलता लाभो. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर गप्पा गोष्टींवर आज एवढ्याच गप्पा. आता लवकर लवकर लागा दिवाळीच्या तयारीला. पंचतत्व गर्ल पुन्हा येईल तुमच्याशी अशाच खूप साऱ्या गप्पा करायला, खूप साऱ्या गोष्टी साझा करायला. तोवर हसत रहा, ऐकत रहा आणि खूप सुंदर दिवाळी साजरा करून घ्या. पुन्हा येईन. Thank you. प्रणाम. बाय. नमस्कार.